S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यात शुक्रवार दिनांक सतरा जुलै रोजी सुमारे सत्तावीस कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाल्याने सुमारे तीनशे चौतीस रुग्णांची कोरोनाबाधित म्हणून नोंद झाली असून बरे झालेल्या रुग्णांची संख्या ही दोनशे चौतीस इतकी असून कोरोनाने आतापर्यंत तालुक्यात नऊ जणांचा बळी घेतला आहे. त्यात शुक्रवार रोजीच बरे होणाऱ्या रुग्णसंख्येत आणखी अठ्ठावीस रुग्णांची भर पडली आहे. कोरोनामुक्त होऊन घरी परतणाऱ्या रुग्णांनी आरोग्य विभागाचे आभार मानले. सिन्नर तालुक्यात शुक्रवार दिनांक सतरा जुलै रोजीच्या संध्याकाळपर्यंत नवे सत्तावीस रुग्ण कोरोनाबाधित आढळले असून त्यात शहरातील शिवाजीनगर येथील पासष्ट वर्षीय पुरुष, विजयनगरमधील साठ वर्षीय महिला, कानडीमाळ्यातील तेवीस वर्षीय एकोणावीस वर्षीय युवक, नवनाथनगर येथील बावीस वर्षीय युवक, गंगोत्रीनगर येथे बत्तीस वर्षीय युवक, चितळेश्वर मंदिराजवळ एकवीस वर्षीय युवक, उज्ज्वलनगर येथे सात रुग्ण, त्यात दोन, सहा, आठ, बारा व चौदा वर्षीय मुली, छत्तीस व बेचाळीस वर्षीय महिला, ग्रामीण भागातील वडगाव पिंगळा येथे चार नवे रुग्ण आढळले. त्यात पंधरा वर्षीय मुलगा, चाळीस वर्षीय महिला, चाळीस व अठ्ठेचाळीस वर्षीय पुरुष, कणकोर येथे दोन रुग्ण, त्यात सोळा वर्षीय मुलगा, अठरा वर्षीय मुलगी, वारेगाव येथे पंचवीस वर्षीय युवक, लोणारवाडी येथे सव्वीस वर्षीय युवक, निराळे येथे बत्तीस वर्षीय तरुण, कुंदेवाडी येथे बत्तीस वर्षीय युवक, दोडी येथे एकोणावीस वर्षीय युवक व छत्तीस वर्षीय महिला कोरोनाबाधित आढळले आहे. तर दुसरीकडे शुक्रवार दिनांक सतरा जुलै रोजी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून सुमारे अठ्ठावीस रुग्ण हे पूर्ण बरे होऊन त्यांची घरवापसी करण्यात आली आहे. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी आरोग्य विभागाचे धन्यवाद मानले व उपचाराबाबत समाधान व्यक्त केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पांढुर्ली राहणार. मला ज्यावेळेस कळाले की माझा करोनाचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आल्यानंतर मी घाबरलो गेलो, परंतु मला ज्यावेळेस इथं आणलं गेलं त्यावेळेस येथील स्टाफने आणि यांनी माझी व्यवस्थित काळजी घेतली. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे हॉस्पिटल ज्यांनी काढलं आहे ते कोकाटे साहेब यांनी व्यवस्थित मस्त काम केलेलं आहे आणि त्यामुळं मी कोकाटे साहेबांचे बी आणि येथील सर्व स्टाफचे मनापासून आभार व्यक्त करतो.
करोना पॉझिटिव्ह आल्यानंतर मी इथं आले. इथं आल्यानंतर आमची खूप काळजी घेतली. आता आम्ही सगळे फॅमिली, माझी शेळके फॅमिली पांढुर्ली, सर्व फॅमिली क्लिअर झाली. आणि.
पांढुर्ली. माझा रिपोर्ट ज्यावेळेस पॉझिटिव्ह आला, मी घाब घाबरले गेलो, पण मग इथं आल्यानंतर इथल्या स्टाफ वगैरेने सर्व सहकार्य, तसेच आमदार माणिकराव कोकाटे यांच्या लक्ष लक्षणीय दवाखान्यामध्ये लक्ष देण्याची पद्धत बिद्धत सगळं काही व्यवस्थित होतं. त्यामुळे माणिकराव आमदार कोकाटे साहेबांनी तसंच स्टाफ वर्ग यांचा मी सगळ्यांचा आदर हे सन्मान आणि हे करतो.
माझा जेव्हा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला त्यावेळेस मी अत्यंत घाबरलो होतो. आमचे वडील ते कोरोनाशी लढत असताना त्यांचा मृत्यू झाला. मला माझं दुर्दैव हे आहे का माझ्या व वडिलांच्या अंत्यविधीला जाता नाही आलं मी क्वारंटाईन असल्यामुळे. परंतु या सिन्नर तालुक्यामध्ये आमदार माणिकराव कोकाटे साहेबांनी जी वास्तू बांधलेली ती सिन्नर तालुक्यासाठी संजीवनी आहे. आणि इथं आल्यानंतर मध्ये आल्यानंतर कसाही पेशंट असला आणि मध्ये जी आपले स्टाफ वगैरे जे आहे त्यांनी चांगल्या प्रकारे सुविधा दिली. आणि माणिकराव कोकाटेंनी जे हॉस्पिटल बांधलेलं आहे याचं असं इतकं कौतुक करूशी वाटतं आहे का हे असं महाराष्ट्रातही असं हॉस्पिटल नसेल. आणि मी या पूर्ण स्टाफचे आभार मानतो.
नमस्कार, मी doctor Nirmala Pawar, Sinnar D C H C येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम बघते. आत आत्ताच्या ज्या काही दोन आठवड्यामध्ये कोरोनाचे जे रुग्ण आहेत याच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ ही होतच चाललेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज आपल्या हॉस्पिटलमधून अठ्ठावीस रुग्णांना आपण कोरोनामुक्त म्हणून घरी डिस्चार्ज देत आहोत. सर्वांनीच बघितलं आहे की घरी जाताना सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, पण यापुढे त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, पुढचे चौदा दिवस त्यांनी स्वतः स्वतःसाठी आणि स्वतःच्या घरच्यांसाठी कशा प्रकारे काळजी घेऊन हा प्रादुर्भाव कमीत कमी होईल या संदर्भात आपण सूचना दिलेल्या आहेत. तसेच आपले जे काही येथे स्टाफ सिस्टर आहेत, फार्मासिस्ट आहे, लॅब टेक्निशियन आहे, सर्वांनीच आज या रुग्णांना आपापल्या वतीनं एक मार्गदर्शक सूचना ह्या दिलेल्या आहेत. तसेच नागरिकांना मी सांगू इच्छिते की हा जो कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव आहे त्या अनुषंगे सर्वांनी विशेष काळजी घ्यावी आणि आपल्या घरातील जे काही वयस्कर व्यक्ती आहे किंवा ज्यांना शुगर, बी पी आहे ह्या व्यक्तींची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना जर काही लक्षणं आढळले तर त्वरित वैद्यकीय अधिकाऱ्यांचा सल्ला घेण्यात यावा. या अनुषंगे आपण जे काही हाय रिस्क किंवा कोमॉर्बिड व्यक्ती म्हणतो तर त्यांचाही त्यांच्याही लिस्टिंग आपण तालुक्यामध्ये काढत आहोत आणि त्या अनुषंगे या हायरिस्क व्यक्तींचं स्क्रीनिंग वेळोवेळी करण्यासाठी आशा वर्करची टीमही नेमलेली आहे. त्या संदर्भात आपले सी ओ साहेब तसेच नगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी सर्वजण काम करत आहेत. सर्वांनी सिन्नरकरांनी या ज्या काही आशा आपल्या घरी येणार आहेत, सर्वे करणार आहेत, तर त्यांना योग्य तो प्रतिसाद द्यावा आणि त्यांना व्यवस्थित माहिती द्यावी, जेणेकरून आपल्याला अशा व्यक्ती ट्रेस करणं सोयीचं होईल आणि आपण लवकरच कोरोनावर मात करू शकू.